रोशने, अय रोशने, रोशने, अहो बाहेर पाऊस येऊन राहिला ना बा, आई नाही आहे घरी, कपडे काढून घे. अय रोशने, बाबा हा होई नाही करत, चुई नाही करत. पाणी येऊन राहिला ना बाहेर, जाऊन पाय ना. हा पाय ना किती जोरात पाऊस येऊन राहिला, जा ना कपडे तर काढ, मी नाही काढत, जाय तू.
राहू दे ना मग, तसेच नाही काढत तर. तुम्हाला कोण म्हणलं काढ म्हणून? तुम्ही तुमचं काम करा. होते तर ओले होऊ द्या. 10 वेळा तेच नाही काम करत बसत मी. किती वेळा पाऊस येते जाते, येते जाते, येते जाते. कपडे वाळू टाकले का पाऊस येते, कपडे काढले का पाऊस जाते, कपडे वाळू टाकले का पाऊस येते. तेच काम करू का 17 वेळा काढणं टाकणं, काढणं टाकणं, काढणं टाकणं?
अहो सती माय, आता पाऊस जोरा जोरात येऊन राहिला, मग म्हणून म्हणलं तुले जाय, होऊ दे तर ओले तर होऊ दे. आणि उद्या आंघोळ करायच्या वेळेस माझी अंडरवेट न ओली दिसली का पाय मग मी हा सांगतो तुले, अंडरवेट वाहिली नाही म्हणजे मग.
जसे काय आईनं तुमचेच कपडे धुतले, बाकीचे कपडे नाही आहे का? हा, तुमचे वाळू टाकलेले आहे का मग?
आपण तिकडे अंगणात मांग कपडे ओले होत ना, पाऊस येऊन राहिला ना जोरात. हा जा ना मग कपडे आण तसंही.
फोकण्या डोळ्याची व्हा. आ वले होऊन राहिले, वले होऊन राहिले म्हणतात ताईचे. माहित तरी आहे का घरी आहे तुम्ही आज? आ मी कधी कपडे काढले, कधी नाही काढले, तुम्हाला काही माहीतच नाही. आ मग आणि कपडे काढून ठेवले मी ना. मग वाढले कपडे तर कैचेच काढून ठेवले. आबाया दिसलं मला तर इकडून येताना.
वा रे वा, मग सांगायला नाही पाहिजे का? मी त्याचा ओरडून राहिलो, मार माय घसा बसला नुसता ओरडू ओरडू. हा मॅटवानाची सती माय बसली तिथं एक चुपचाप. आणि तुला काय झालं हो कालपासून? हा 2 दिवस झाले तुला पाहून राहिलो तर. हा सरकी बोलून नाही राहिली, सरकी काही हे नाही वागून राहिली माझ्यासोबत. काय झालं तुला असं एकदम? काय केलं मी ना? हा आपस बोलतो आणि आपस मग स्वतःहूनच बंद करतो बोलणं. हा डोक्यात फरक गिरक पडला काय होतं एवढ्या?
तुम्हाला काय फरक पडते मायावाल्या कोणत्या गोष्टीचा? काही फरक पडते का तुम्हाला? माय नातेवाईकाचा फरक नाही पडत, माय माय बापाचा फरक नाही पडत, माय भाऊ बंधाचा फरक नाही पडत. तुम्हाला काय फरक पडते? तुम्हाला फक्त तुमचं तुमचं आठवते सगळ्याले. मग आणि ह्याच घरातल्या लोकायला अक्कल आहे, मला अक्कल नाही, माझ्या घरच्या लोकायला अक्कल नाही आहे. काय बोलून फायदा तुमच्यासोबत? राहू द्या, जा तिकडं, माय डोकं खराब नका करू अक्काऊ, जा, दिमाग खराब नका करू मायावाला, जा तिकडं, जा बरं तुम्ही जा.
छा बहीण माय बिन, मी बोलून राहिलो एक आणि हे बोलून राहिली एक. हा हिच्या अंगात काय आलं गडे? हे काहून अशी भूतावानी करून राहिली? काय झालं हिले? हा 2 दिवस झाले माझ्यासोबत सारखी सुद्धा बोलून तर राहिलीच नाही, पण माया तुमचं न तुमचं न माया न माया न गणोगत आणि कायच गणोगत होय तर काय झालं वा? हा रोशनी, काय झालं सांगशील मला? मी ना काय केलं तुले असं? हा का तुले असं आडवं तिडवं बोलून राहिली तू मला? काय झालं वा रोशने? हा काय झालं सांगतो मला, सांग ना मला.
काय सांगून फायदा तुम्हाला? तुम्हाला काय सांगून फायदा? राहू द्या. काय ज्या वेळेस मला विचारत होतं त्यावेळेस तर नाही विचारलं.
अबे लेकाचं हे काय झालं? च्या बहीणचं काही समजून नाही राहिलं. कधी नाही विचारलं हो मी तुले, काय झालं सांगशील?
तुम्ही त्या दिवशी सर्वाले बोलावलं जेवाले, तुमच्या दोन्ही मित्राले, जवायले, तुमच्या बहिणीले, आईनं ज्योतिताईले सांगितलं जेवाले, त्याच्या नवऱ्याले सांगितलं. माझ्या भाऊच नाही भेटला तुम्हाला सांगाले. माझा भाऊ काय गावातून उठून पळाला होता? एकटाच भाऊ होता ना मायावाला. तुम्ही सांगितलं का माझ्या भावाले?
अरे च्या बहीण माय बी बरोबर आहे. हा पार्टी करू पार्टी करू म्हणत होता. हा पाय माय लक्षच नाही राहिलं त्याच्याकडं. च्या बहीण माय बी नो माय गलती झाली आहे. हा माय लक्षच नाही राहिलं रोशनकडं. हा रोशनले आवाज नाही दिला मी ना, माय लक्ष नाही झालं.
तुमचं कुठं लक्ष राहते म्हणा? तुमचं फक्त मित्र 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 पाहिजे ना तुम्हाला, बाकी कोणी नाही पाहिजे. नाही एकटाच भाऊ होता जी, 17 भाऊ होते का मायावाले? हा जे तुम्हाला लय झालं चाललं होतं तुमच्या घरचं हा अनाज पाणी, एकटा भावाले मायावाले बोलवलं नाही तुम्ही.
तसं नाही रोशने, रोशने खरंच माझ्या लक्षात नाही राहिली हो गोष्ट, माझ्या खरंच लक्षात नाही राहिली. इमानदारीनं सांगून राहिलो रोशने तुले. हा माझ्या लक्षात नाही राहिली.
जा जा तुम्ही जा बरं जा, मला तुमच्यासोबत बोलायचंच नाही. जा तुम्ही तिकडं, जा बरं तुम्ही तिकडं जा.
अहो ऐक ना रोशने, माय मतानं ऐक ना, ऐक ना हो रोशने.
मी उठून चालली जाऊ का? आई एक तर माझ्या पोटात दुखून राहिलं पहिले. हा एक तर उभं राहू राहू स्वयंपाक करू करू स्वयंपाक करू करू मार तेवढ्या जणांसाठी मी त्या दिवशी एवढ्या मोठ्या पोळ्या टाकल्या, हे केल्या ते केल्या. आई तर जाऊन बसली तिकडं, मग मसाला करून दिला ना. आणि बाकी तर मग मीच केलं. एवढ्या मोठ्या पोळ्या टाकणं काही मामूली गोष्ट आहे का एवढ्या जणांसाठी? एक तर माझ्या पोट दुखून राहिलं. जा बरं तुम्ही, 2 दिवस झाले, जा तिकडं.
आता कसं समजावं बहीण माय बी इले? आता जर इले समजावून सांगितलं तर गोष्ट वाढन आणि हे समजणारही नाही. जाऊ दे, गलती माहीत आहे, इले नंतर समजवीन मी.
चालले गेले, हा चालले गेले चुपचाप म्हटल्याबरोबर त्याला माही कदरच नाहीये, चालले गेले चुपचाप.
हाय बाई, सूरजले तर मस्त स्वयंपाक बनवता येते हो. हो निर्मला बाई, त्या पोराले मस्त बनवता येते बाई स्वयंपाक. हा आणि तू येवाला भाऊ हे राणीचे बाबा मस्त घरी येऊन सांगत जाय, माय मस्त बनवलं म्हणे, मस्त जी भाजी बनवली होती म्हणे सूरजनं. हा निर्मल भाऊनं नेलं होतं जबरदस्तीनं, घरीच होते ना माय बसून त्या दिवशी. तर मग सूरज आला होता बोलवाले त्याच्या बाबाले जेवाले. तर मग अनिल म्हणजे राणीच्या बाबाले चाल रे अनिल, चाल रे अनिल करे. हा राणीचे बाबा नाही नाहीच करे बाई. तर मग अय अनिल अय अनिल चाल रे चाल रे, हात धरून ओढून नेलं बिचारे. मग गेले बाई जबरदस्तीनं, जास लागलं नेलं तर. अमाय हो गड्या, अहो तुले माहीत आहे का, काल ते चंदा माया घराकडून चालली होती तर मी आवाज दिला बिचारे तिले. हा तर तिचा चेहरा लय पडलेला दिसला मला. म्हणे अमाय हे ऐकून राहिली का नाही ऐकून राहिली हो निर्मला? अय निर्मला.
I I बोल ना, बोल ना, बोल. काय म्हणतो, काय म्हणतो अंजनी बाई, बोल.
हो मी म्हणलं ते लक्ष कुठं आहे पहिले ते सांग.
काय नाही बिचारे, त्या दिवशी त्या पोट्टायचा स्वयंपाक होता, तेव्हापासून रोशनी माहित नाही तर काऊन काय झालं आणि काय नाही, तर माझ्यासोबत बोलूनच नाही राहिली बिचारे बरोबर. आणि तोच होय विचार करून राहिली मी.
मला वाटते बाई ते वाली का नाही तिच्या भावाले बोलावलं नाही ना सूरजनं, आणि तू नाही बी त्या दिवशी जेवण करायले म्हणून होईना सण बोलून राहिली. कारण की चंदा माझ्या घराकडून चालली होती त्या दिवशी, तर सांगत होती बाई निर्मला बाईले शोभलं नाही म्हणे, मायावाला ये पोरगं म्हणे 9 वाजेपर्यंत वाट पाहत राहिलं म्हणे, यायनं म्हणे सर्वांना आपापले बरोबर समजले म्हणे यायले म्हणे. हां आणि मायावाल्या पोरानं काय केलं तर म्हणे एवढं माया पोराले बोलावलं नाही म्हणे, अशी म्हणे बाई चंदा. हां तर बरोबर तर आहे हो तिचं निर्मलाबाई, बरोबर नाही का तिचंवालं? आणि तू तू नाही एक तिच्या पोराले बोलवा नाही लागत होतं का चंदाच्या?
चंदा म्हणे का तुले अशी? हो अंजनीबाई, चंदा म्हणे तुले अशी?
हो, चंदाच म्हणे. आणि चंदाचं पटलंय बी मले. बरोबर काय, तू ना तिच्या एका पोराले सांगितलं नाही, एका पोराले सांगती नाही का तू?
माय अंजनीबाई, काय तू बी व, काय सांगू आता मी तुले, सांग बरं तू. हा, त्या पोट्ट्याचं सोयी होते त्याचं वालं, माय काही होतंय का हो? मायवालं काहीच नाही आहे त्याच्यात, माझ्या घरच्या माणसाचंही नाही ना, माये बी काहीच नाही बिचारे. आपल्या श्रावण सोमवार चालू आहे तर मी तर काही हेच नाही होतं माया. आता ते पोट्ट्या पोट्ट्याचं काय ठरलं काय नाही, लगेच मग ते कॅन्सलही झालं म्हणे त्याचं. आणि लगेच मग अजून हे सूरज नाचत होता म्हणे, मी भाजी आणतो भाजी आणतो भाजी आणतो करू करू. ते रोशनी तर 10 वेळा म्हणे नाही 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 नाही. ते त्याचं त्याचंच झालं बाई, मायवालं तर काही होतही नाही हो. आम्ही म्हणलंही नाही का कोणाला ये का जा का काही का काही. मी ना जर काही केलं असतं तसं, मी त्याच्या मधात असती तर सर्वालेच बोलावलं असतं, त्यालेच कायले रोशनलेच कायले हो. मग मायावाला इथं बहीण जवाई आहे, माई बहीण आहे, तिची सासू आहे. आता एवढे जे दिवस झाले तिची सासू येऊन आहे, एकाही दिवसासाठी बोलावलं नाही बिचारीने, मी जेवण करायला का काही नाही. हा, मग बोलावलं नसतं का? सर्वाला बोलावलं असतं. माझ्या जवळच्या सासू जवळच्या समजा आई बाबाला बोलावलं असतं, मी माझ्या हातचं असतं सगळ्यालाच बोलावलं असतं मी. मग नुसतं रोशनीच्या भावालाच बोलावलं असतं का सगळ्याला बोलावलं असतं? माय काहीच नाही विचार, त्याचं पोट्टे पोट्टेच होतं ते. हा, चंदाले आता कसं सांगू मी, समजून सांग बरं आता तू अंता.
काय माहित का बा, मला तर नाही माहित बाप्पा. आ मला तर काहीच नाही माहित याच्यातलं. आता हे अंजनीबाई म्हणते म्हणून आता माहित पडलं बाप्पा. आ
म्हणून होय काय का रोशनी, हा माझ्यासोबत बोलून नाही राहिली हो. बरोबर हो, बरोबर आहे हो. हा, काम गिम करते सारीच, पण बोलून नाही राहिली माझ्यासोबत रोशनी. हा, म्हणून होय 2 दिवस झाले तर बाई तिला समजून सांगा लागन बाई. हा, आता त्याच्यात माया काहीच नाही होतं बाई, आता तिले तर माहित आहे बाई साऱ्या गोष्टी. हा रोशनीले, वा रे वा, दोघे मायले की हेड दिमागच दिसते का तर काय माहित का. हा, चंदा तर होतीच होती, पण मायवाली सुनाई काही कमी नाही आहे.
नाही मग तू ये जरी नसलं त्याच्यात काही, सूरजचंही असतं तर सूरजनं मग शकुनीबाईच्या दोन्ही पोराले सांगितलं, मग त्यांना त्याच्या सायाले नाही सांगायला पाहिजे होतं काही एक? तू ना तरी एक शब्द सांगायला पाहिजे होतं त्याले का बाबा बू त्या म्हणजे ना बायकोच्या भावाला सांगून दे बाई एक शब्द, असं सांगायला नाही पाहिजे होतं का तू ना?
अहो अंजनी बाई, मला माहीतच नाही बिचारी त्याचं काय काय नाही. ते श्याम्या वेडीवर आलं आणि श्याम्या म्हणते भाजी बनवतं भाजी बनवतं. मला आता तू याच घरी बसून होती ना मी त्या दिवशी, हा त्याच घरी बसून होती, मला बोलून नेलं शेगडी पेटवासाठी, शेगडी पेटून दिला म्हणे मसाला काढून द्या मसाला, तर लसण मसन निवडून कांदा मांदा भांजून मी मसाला काढून दिला. आता यायचं वय का कायचं वय बा, लगेच मग मला जवाई दिसली मायावाले, जतीन जतीनही दिसले मले, आणि माई बहीण आहे, माईवाली पोरगी होती. हा, आणि मग ते दिसली, पोरगी तर पहिलेच येत होती म्हणा जेवण करायला. माझ्या हातचं काहीच नाही होतं बरं, हातचं असो का नसो, मला वाटलं सांगितलं असं रोशनले असं काहीच नव्हतं, मला माहीतच नाही कोण होतं जेवाले आणि कोण नाही. तर नंतर जेवणाच्या वेळेस मग हे से दिसले आणि रोशनचं तुला खरं सांगत माझ्या लक्षातही राहिलं नाही. तुला खोटं कायले सांगायचं आहे, कारण की या पोट्ट्याचं होतं, माझ्या हातचं असतं तर मी सारेले सांगितलं असतं आठवणी आठवणीनं. आता या पोट्ट्याच्या हातचं होतं तर काय सांगा बाई? हा, त्याचं काम नव्हतं का सूरजचं बायकोच्या भावाला सांगायचं?
हो, पण आता ते तर चंदा तुलेच म्हणून राहिली ना. काल कमी बोलत होती का माझ्याजवळ त्याविषयी? हो बाई, आता निर्मलाबाईचीच गलती दिसन हो त्याच्यात. हा, आता हे सूरजले समजायला पाहिजे होतं. हे असंच राहते बाई, म्हणून ना नाही का हे पार्ट्या माट्या पोट्ट्याच्या ना बंदच करा लागतं. नाही तर काय, याले बोलावलं आणि त्याले बोलावलं आणि त्याले बोलावलं. बोलवायचं सर्वालेच बोलवायचं, नाही तर मग कोणालेच नाही बोलवायचं. आणि बायकोच्या भावालेच नाही बोलावलं त्यांना, सांग बरं. हा, शकुनी माईच्या दोन्ही पोराले, आता तुझ्या जवळले बी म्हणलं, आता माझ्या घरचाही माणूस जबरदस्तीनं नाही हो नाही हो करत नेलंस. हा, तर मग एक सायले सांगायला नाही पाहिजे होतं का सूरजनं?
आम्हाला सांगायला पाहिजे होतं ना बाई अंता, सांगायला पाहिजे होतं, त्यानं सांगायला पाहिजे होतं, नाही तर रोशनीनं सांगायला पाहिजे होतं. एवढ्या जणाच्या पोळ्या टाकल्या तिनं उभ्या राहून बिचारीनं, मग तिनं भावालेच नाही सांगते काय? तिला काय झालं तर सांगाले? मी काही मनाई केली असती? हा, तिला भावाची आठवण ती सांगून द्यायची. काय नाही नवऱ्याची वाट पाहत राहायला पाहिजे होतं मायवाले. आता माय काही असं नाही आहे ना का बा खूपच बारीक काम आहे, धडपकड धडपकड काम आहे. तिले तर माहीत आहे माझ्या सासू कोणत्या गोष्टीसाठी मनाई नाही करत बा म्हणून. मग सांगून नाही द्यायला पाहिजे होतं? हिनं सांगते आपल्या भावाले.
मी तसंच म्हणलं होतं चंदाले. चंदा म्हणे ते सुनवायरी पोरगी आहे, ते कायले मंदात कारभार करन म्हणे.
सुनवायरी पोरगी आहे तर तिचं घर नाही होय का? हा हो, उड्डण सुनवायरी आहे ते, पण तिचंही घर होय ना, तिचंही घर होय. तिनं भावाले आता सख्या भावाले म्हणल्यावर सांगितलं असतं तर काय झालं असतं? त्याच्यातही काही कोणाची परमिशन घ्यायची गरज होती का? हा, आणि माई परमिशन घ्यायची काही मतलबच नाहीये. मी तिला कधी नाही म्हणलं का कोणत्या गोष्टीसाठी? कधीच नाही म्हणलं. हा, कोणतं आता मायले नेऊन देते कोणतंही काही. हा, त्या दिवशी डाळ नेऊन दिली, तिच्या मायच्या घरी नव्हती तर तीन चार पायल्या डाळ नेऊन दिली. हा, रोशनीनं चला बा आपल्या घरी आहे चांगलं तर देतली तर दिली. हा, मला सांगितलं नाही काही नाही, पण मला माहीत पडलं नाही तर दिसली. पण मला मी जर एवढी बारीक असती तर मग काय रे बोलली नसती का मी? आता सगळ्यांना माहीत आहे ना माझ्या स्वभाव, तिले माहीत आहे. हा, मग ते चालते तिले रोशनीले. हा, चुपचापमध्ये. आणि एक शब्द भावाला सांगितलं असतं तर काय झालं असतं तिथं? त्याच्यात तिला सासूची परमिशन लागत होती का?
हो बाई, ते बी आहे हो, ते बी आहे. रोशनी नेऊन देते का हो दायदाना त्या घरचा? हो मायले, हो निर्मलाबाई.
काय बाई अंता, आता ह्या आपल्या तिघातली गोष्ट कुठंच गेली नाही पाहिजे ना बाई, अजून तिच्यापर्यंत जाईल चंदापर्यंत, तर बिनफालतू नाही लक्ष ठेवते म्हणून माया पोरीले दिलं दिलं केलं केलं असं नाही. मी तिले द्याले नाही म्हणत, हाय ना माझ्या घरी खूप सारं आहे. देवान दिलेलं मला कोणत्या गोष्टीची कमी नाही. आणि दिले बी 2-3 किलो तर काही फरक नाही पडत मला. हा, तिची आता परिस्थिती थोडीशी डाऊन आहे तर दिलं तरी काही फरक नाही पडत हाय तर. हा, आता कंट्रोलचे तांदूळ झालं, हा गहू मऊ एखादी तिच्यावाल्या घरी आता नाही राहत कधी नाही, ते चार पाच पाहिल्या तर आणू नाही देते म्हणा वापस, पण मी स्वतःच देते ते आणि ते आणू नाही देते असं काही नाही. हा पण मी कधी म्हणलं का तिले? मग एक भाव सांगायला तिले कोणाचं काही उजागरी असलीच पाहिजे असं आहे का? तिला सर्व गोष्टीची उजागरी आहे ना रोशनीले. हा अगाऊ मायावाला नाव बदनाम करायचं मायच्या समोर, त्या चंदीच्या समोर. हा आणि ह्या चंदीले तेवढंच पाहिजे. हा आता पोरीच आहे का? आता हिच्याच पोरीनं सांगायला नाही पाहिजे, हिच्या पोरीचंही घर होय नाही का? माझ्याच घरी होय का? एकटीच सून बनली ना ते या घरची.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं. सांगा लागन मला चंदाले समजून आणि रोशनीला बोलजो तू थोडीशी आणि सांगजो तिले समजावून. त्याच्याचसाठी फुगले आहे त्या दोघे आहे मायलेकी.
नाही बाई, आता अंजनी बाई मी नाही सांगणार बाई, आता नाही बोलत ते माझ्यासोबत रोशनी तर नाही बोलत. आणि नेहमी नेहमी मीच पडती घ्या, मीच पडती घ्या, नेहमी नेहमी न समजून सांगा. आ तिले प्रत्येक गोष्टीले मायावाल्या तिले हे नाही पाहिजे, परमिशन नाही पाहिजे, माझ्या गोष्टीचं हे नाही पाहिजे. आणि लगेच भावाचं मंदात काय टाकलं टेम्प तिनं. आणि माय तिची माय तर माहीत आहे ना तिला कशी हे पडायचं. हा हिनंच सांगायला पाहिजे होतं ना भावाले. आता इले सारंच माहीत होतं, त्या पोरा पोरायचं होतं कारस्थान, माय तर काही होतही नाही बापा. माय सासू काही मंदात नाही होती. हा माय सासून मसाला केला आणि तिकडं जाऊन बसली लागेच माय सासू. हे साऱ्या गोष्टी तिला माहीत होतं तरी ते माझ्यासोबत बोलून नाही राहिली. थांब आता जाऊ दे, मी काही तिच्यासोबत बोलत नाही आणि काही नाही. नेहमी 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 मिस हे करा, मिस हे करा, यायचं वाला सर्व बरोबर राहते आणि मायच नाव मंदात घालते. जाऊ दे तिकडं.
आई, राणी कुठं गेली बा? राणी दिसली का तुले? कुठं गेली राणी? माहित आहे तुले राणी?
का रे बाबू, असं का विचारून राहिला तू? तुला सांगितलं नाही राणीनं? मला तर सांगितलं रे राणीनं, तुलाच नाही सांगितलं हो रे? अय सागर.
म्हणजे काय सांगितलं तुले आणि मला नाही सांगितलं? मी तर आता झोपीतून उठलो, मला तर माहितही नाही. मला वाटलं का ते स्वयंपाक घरात गे असं. हा मी सारं पाहिलं घरदार तिले, पण ते तर दिसली नाही, बाहेरही नाही दिसली. कुठं गेली ते?
आई ते तर सकाळीच गेली रे तिच्या मायच्या घरी. मग आई म्हणे मी जातो म्हणे, मायच्या घरी जाऊन भेटून येतो म्हणे, माई हरवली होती म्हणे, माय बाबा आता ह्या वेळेस घरी नाही राहत म्हणे, तर दुपारून माई घरी आहे का तर पाहतो म्हणे. ते कोणती होती तिची मैत्रीण, मैत्रीण नाही का रसनी, रसनी, तर त्या रसनीला सांगितलं म्हणे फोन करून तिच्या मायला घरी थांबायला लावतो म्हणून. आता तिची माय थांबली वाटते, वावरात नाही गेली म्हणते, तर येतो म्हणे भेटून म्हणे आई. तर मी म्हटलं बाई तू ना सागरले सांगितलं का? तर हा म्हणे सांगितलं म्हणे मी सागरले.
हा सांगितलं म्हणजे? नाही आई, मला सांगितलंच नाही राणीनं तर. मी तर आता कॉलेज जायसाठी निघालो आणि तिला किती वेळचा आवाज देऊन राहिलो. तिला फॉर्म भरायचा होता याचा मला आपल्या स्कॉलरशिपचा फॉर्म भर म्हटलं आणि ते एक्झाम फॉर्मही भरून द्याले. आज तिला नेणार होतो मी, पण रात्री काही सांगितलं नाही मी तिले. हा सकाळी सांगेन म्हटलं, सोबतच घेऊन जाईन म्हटलं. तर मी उठलो, आता मी आवाज द्यायला गेलो तिला तयारी कर तयारी कर करून, पण हिचा आवाजच नाही येऊन राहिला मध्ये. तर मग तिला स्वयंपाक घरात पाहिलं, इथं हॉलमध्ये पाहिलं, हा मागच्या साईडला पाहिलं, बाहेरही पाहिलं, पण ते काही दिसलीच नाही मला.
बाबा ते तर म्हणे मला सागरले सांगितलं म्हणे मी, सागरजीले सागरजीले का रे बाप्पा सांगितलं म्हणे मी. मी म्हटलं बाई त्याला सांगून तर जावं म्हणलं. हा तर बॅग घेतली तिनं निघून गेली. मला म्हणते नाही नाही म्हणते आई, मी सांगितलं म्हणते त्याला टेन्शन नका घेऊ म्हणते तुम्ही.
नाही नाही, मला सांगितलं नाही तिनं.
बरं ठीक आहे, मी जातो कॉलेजमध्ये आणि तिकडून आल्यावर बोलतो तिच्यासोबत, नाही तर फोनवर बोलतो. आणि ते काय आज राहणार नाही राहणार काही सांगितलं नाही का तिनं? थांब, नाही तर मीच फोन करून विचारतो तिले. राणीचं हे मला पटलं नाही बा, राणीचं बिलकुल पटलं नाही. मीनच मला जर विचारलं असतं तिनं तर मी काय तिले नाही म्हणलं असतं जायसाठी? हा, मी ना सोडून दिलं असतं लागेच तिले, मी सोबत गेलो असतो तिच्या. आणि एवढं मला आईले सोबत खोलटी बोलली, माझ्यासोबत एक मला सांगितलं नाही तिले. हा, तिनं मला तर नाही सांगितलं सांगितलं, पण आईसोबत खोटी बोललं, सागरले सांगितलं बा म्हणून. मला तर काहीच सांगितलं नाही. ते आल्यावर मला तिने विचारलं लागेल चांगलं. आज फॉर्म भरायचा होता ते स्कॉलरशिपचा, एक्झाम फॉर्म भरायचा होता. आणि हे काय बरं गेली तर गेली, कमसे कम सांगून तर जावं लागत होतं. हा, मला सांगितलं नाही तुनं, काही नाही, उलटा आईसोबत खोटं बोलून राहिली. हा, का मी सागरजीले सांगून चालली म्हणून. हे काय ती येऊ ये तू घरी, मग मी बोलीन हिच्यासोबत, नाही तर फोनवर बोलावं लागेल मला कॉलेजमध्ये ती जाताना. हे काय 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 समजावं बरं हिचं काय? राणी तर अशी बिन सांगितलं कुठे जात नाही. आज पहिल्या वेळेस गेली एवढ्या दिवसात. हा, आता 2 महिने झाले लग्न.
काऊन रे बाबू थांबला रे? तुला कॉलेजमध्ये नाही जायचं का रे? हो रे बाबू.
नाही नाही आई, जातो ना, जातो जातो जातो. टिपिंग दे, मी जातो. अरे गाडी तो पेट्रोल टाकून येतो मी, तैवर मी टिपिंग बांधून ठेवतो.
बरं ठीक आहे, ठीक आहे, हो.
आता येते मजा. हा, राणी म्हणे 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 मी म्हणे माझ्या घरी चालली, सागरजी झोपून आहे म्हणे. आता कसं सांगू म्हणे सागरजीले? तुम्ही सांगून देता म्हणे सागरजीले त्या उठल्यावर का मी आईच्या घरी गेली बा म्हणून. घे म्हणा आता आणि दे त्या नवरा तुला सांगते मग आता कसं राहते ते. ये म्हणा आता राणीले घरी. म्हणले म्हणे चांगली, सागरजी उठल्यावर सांगा म्हणून. हा, आईची तब्येत बरोबर नाही म्हणे, मी जातो म्हणे आईले भेटाले म्हणे. हा, मी घेणं सांगतो. हा, माया पायाले टोंगराले भांग पडली सांगाले, मोठी चालली तिथं. हा, मी काय रे सांगतो, घे आल्यावर विचारते तुला आता कसा विचारते तर पाय सांगतच त्याला काय सांगायची तर. ये बरं राणी तू घरी आता, आता घरी ये, सांगते तुला तो सागर. ये ये तू घरी. चल बाई, डब्बा बांधून देतो याचावाला. <laughs> आता जमला राणीचं, आता काही खरं नाही, संध्याकाळी आल्यावर लागते यायचं भांडण. ये राणी घरी ये, तू ये. चल बाई, याचा डब्बा बांधून देतो ना, राहिला डब्बा बांधायचा, माय काम तर झालं.